तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर शहरातील पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये एक फेब्रुवारी माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन मेळावा संपन्न झाला. ह्या मेळाव्याचे अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद हायस्कूलचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक श्रीरंग ढोकणे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून याच हायस्कूलची विद्यार्थिनी शिक्षिका तथा सेवानिवृत्त प्रभारी मुख्याध्यापिका चित्राताई राजनकर या होत्या. प्रथम राष्ट्रगीत होऊन सरस्वती माता व संत शिरोमणी रविदास महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून राष्ट्रगीत झाले. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांचे सर्व शिक्षकांचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. त्यानंतर माजी विद्यार्थी अनिल सिंग चव्हाण यांनी प्रास्ताविकातून दोन हजार पाच ते दोन हजार सहा मध्ये दहाव्या वर्षात असताना शाळेतील जुने अनुभव व आत्ताचे अनुभव व्यक्त केले. तसेच इतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी सुद्धा आताचे नागरिक यांनीही आपापले अनुभव सांगून शालेय जीवन एका चौकटीत व शिस्तबद्ध होते. आम्हाला सर्व शिक्षकांनी चांगले विचार, आचार व शिक्षण दिले म्हणून आम्ही नागरिक घडल्याचं सांगितलं. पुन्हा वीस वर्षानंतर जुन्या मित्रांची शाळा भरली आणि जुन्या गोड आठवणी एकदा पुन्हा ताज्या झाल्याचे नमूद केले. ह्याचवेळी शाळेला स्पीकर भेट देण्यात आला. या प्रसंगी मोरणकर, राठोड, इंगळे, मारोडे, मेहरकर यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वृंद उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.